मागच्या काही दिवसात अजित पवारांचे पुत्र parth pawar हे राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेषतः राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांच्या रॅलीत parth pawar महत्त्वाची भूमिका बजावताना दिसलेत. सातत्यानं पुणे दौऱ्यावर येत असलेले parth pawar संघटन बांधणीसाठी विशेष प्रयत्न करताना दिसून येत आहेत. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे खासदार amol kolhe यांना थेट आव्हान देत शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि त्याला निवडूनही आणणार असा इशारा दिला होता. यानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये parth pawar हे ऍक्टिव्ह झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे amol kolhe यांच्या विरोधात parth pawar तर शिरूरच्या मैदानात पाहायला मिळणार नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अजित पवारांनी amol kolhe यांना आव्हान दिल्यानंतर अवघ्या काही दिवसातच शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले होते. या पाहणी दौऱ्यामध्ये त्यांनी विविध विकास कामांचा आढावाही घेतला होता. अजित पवार यांच्या हडपसर दौऱ्यानंतर आता parth pawar हे देखील हडपसरमध्ये ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज parth pawar यांनी हडपसर भागातील राष्ट्रवादीच्या विविध नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्यात. हडपसरचा हा भाग शिरूर मतदारसंघात येतोय आणि शिरूरमध्ये विजय मिळवण्यासाठी हा सर्वाधिक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. सध्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदारही राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळे अर्थात हडपसर मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद तशी मोठी आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघातनं parth pawar यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर parth pawar हे राजकीय व्यासपीठावर फारसे दिसून आले नाही. मात्र ajit pawar सत्तेत सहभागी झाल्यानं parth pawar हे कमालीचे ऍक्टिव्ह झालेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. महायुतीमध्ये तर शिंदे गटानं सुद्धा या जागेसाठी दावा केलाय. त्यामुळे शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांच्यात या जागेवरून रस्सीखेच पाहायला मिळू शकते. पण अजित पवारांनी इथे उमेदवार देणार आणि त्याला निवडूनही आणणार असं खुलं आव्हान दिल्यानंतर ajit pawar ही जागा राष्ट्रवादीसाठीच घेणार असं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीकडनं parth pawar आणि महाविकास आघाडीकडून amol kolhe असा सामना तर शिरूरमध्ये पाहायला मिळणार नाही ना, अशी ही चर्चा एकीकडे सुरू झाली आहे. असो, शिरूरच्या जागेसाठी कोण असेल उमेदवार, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.